नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील बासष्ट हजार शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या ती महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सरकारी शाळांमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील मराठी माध्यमांच्या सरकारी शाळांमधील पटसंख्या वेगाने कमी झाली आहे. पटसंख्या कमी झाल्याने राज्यातील काही शाळा बंद सुद्धा झालेल्या आहेत. पण आता महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील शिक्षण दर्जेदार होणार आहे, कारण की महाराष्ट्र राज्य शासनाने खान इंडिया अकॅडमी सोबत एक महत्त्वपूर्ण करार केला आहे. हा करार पाच वर्षासाठी करण्यात आला असून यामुळे राज्यातील सरकारी शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या अभ्यासक्रमाच्या आधारा आधारित दर्जेदार डिजिटल शिक्षण साहित्य उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे शिक्षण साहित्य विद्यार्थ्यांना विनामूल्य उपलब्ध होणार असल्याने याचा राज्यातील सर्व सरकारी शाळांमधील गरीब शालेय विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. यामुळे सरकारी शाळांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळेल आणि परिणामी शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल अशी आशा आहे. या निर्णयामुळे तंत्रज्ञानाच्या मदतीसह राज्यातील सर्व सरकारी शाळांमधील शिक्षणाचे चित्र बदलेल अशी आशा आहे. सर्वसामान्य नागरिकांना सरकारी शाळांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा यामुळे बदलू शकतो. जाणकार लोकांनी केलेल्या माहितीनुसार डॉक्टर जयंत नारळीकर गणित आणि विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमांतर्गत राज्य शासनाने हा उपक्रम हाती घेतला आहे. अंतर्गत खान अकॅडमीचे डिजिटल साहित्य राज्यातल्या हजारो शाळांमध्ये वापरले जाणार आहे. खान अकॅडमीचे जागतिक दर्जाचे तसेच राज्य अभ्यासक्रमाचे पूर्णपणे संलग्न असलेले गणित आणि विज्ञानाचे साहित्य मराठी व इंग्रजी माध्यमामध्ये आयुष्यभर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहे. हे शिक्षण साहित्य राज्यातील सर्व सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावे यासाठी शालेय शिक्षण विभाग आणि खान अकॅडमी संयुक्तरित्या काम करणार आहे. या शिक्षण साहित्याचा सर्वात मोठा फायदा असा की सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना घरी बसूनही चांगला अभ्यास करता येणार आहे. अर्थातच सुट्टीच्या दिवशी देखील विद्यार्थ्यांना या शिक्षण साहित्याचा वापर करता येईल. विद्यार्थ्यांना हे शिक्षण साहित्य कधीही अवेलेबल राहील आणि त्यामुळे सुट्टीनंतरही विद्यार्थी अभ्यासाकडे लक्ष देतील असा विश्वास व्यक्त होतोय. सुरुवातीला राज्यातील चारशे अठ्ठ्याऐंशी शाळांमध्ये याची सुरुवात झाली आहे. आता हा उपक्रम संपूर्ण राज्यभर राबवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी पाच वर्षाचा करार पण झाला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची गणित आणि विज्ञानाची भीती दूर होईल. सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांनाही हे दोन्ही विषय चांगले समजतील अशी आशा आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.